लागती, कोणाला सी व्हिटॅमिनची गोळी लागती, कोणाला डबल पॉवरचं इंजेक्शन लागत. त्याला एक सोपे काम माझ्याकडे सोडवा, अवघड काम निधी बिधी हे तुम्ही बघा, आहे का नाही? तुम्ही म्हणले ना हे जरा यंत्रणा लाईनीत चालत नाही, हे पण लागत. हा, ओमराजांना विचारा. नाही आता इथं जर उलट पालट करताना तर येड्यांनो मुक्तान तुम्ही राजकारणाचं तुमचं थोडं छोटं मोठं राजकारण ते पण संपून घेता. सगळ्यांच्या नादी लागायचं, सगळ्यांच्या, माझ्या पण लागा, अजून तिसऱ्यांच्या लागा, पण पवारांच्या कधी नादी लागू नका. आपली जिथं संपत्ती ना हे तिथून त्यांची चालू होती. पवार गप काय हे सुद्धा कळत नाही आणि पवार हसले का हे सुद्धा कळत नाही आणि पवार रागवले का हे सुद्धा कळत नाही. लोकांना वाटायचं आलं इंग्रजी येते का नाही. माझ्यावर तर आरोप झाला प्रचारात, म्हणले निलेश लंकेला इंग्लिशच येत नाही. जेव्हा उठलं डायरेक्ट म्हणलं I Nilesh Dnyandev Lanke.